नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी खुश खबर आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासंदर्भातला निर्णय GR या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेला आहे. सरकारने जून महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यावर पाठवण्यासाठी हा GR निर्गमित केलेला आहे. तर मग या GRमध्ये काय माहिती दिलेली आहे, किती निधी वर्ग केलेला आहे, या संदर्भातली सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण या ठिकाणी बघू शकता की हा GR आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास यांचा 24 जून 2025 रोजीचा हा GR आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधी निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करण्यास शक्य व्हावे याकरिता मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यासाठी विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जून 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवलेल्या एकूण 218 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मग मित्रांनो, आपण या तक्त्यात बघू शकता की अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी 218 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. जून 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्यासंदर्भातला हा महत्त्वाचा GR आहे. आता लवकरच जून महिन्याचे पैसे हे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातील. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला जर हा GR बघायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा हा GR तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.